चाळीस वर्षापासून प्रत्येक गुरुवारी मौनव्रत धारण करणारे डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी तुमच्यातील देवत्वाला नमन करण्यासाठी आणि संवाद साधण्यासाठी मी मौनव्रत सोडला आहे असं सांगत मतदारांना आपलंसं केलं.
Bharatiya Janata Party, Shiv Sena, R P I, Rasap महायुतीचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामींचा गुरुवारी दिवसभर उत्तर सोलापूर तालुक्यातील विविध गावांमध्ये प्रचार दौरा आयोजित करण्यात आला होता. शेळगी येथील शिवयोगी धाम इथं महास्वामी वास्तव्यास आहेत. पहाटे उठून महास्वामींनी दैनंदिन पूजा, रुद्रपूजा केली. सकाळी साडेआठ वाजता ते प्रचार दौऱ्यासाठी सज्ज झाले. नऊ वाजता महास्वामीजींची गाडी कारंब्याच्या दिशेनं रवाना झाली. कारंबा इथं सहकार मंत्री सुभाष देशमुख, भाजपचे जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, संजय क्षीरसागर, इंद्रजीत पवार यांच्या उपस्थितीत पहिली प्रचार सभा झाली. तुमच्या मनातील देवत्वाशी संवाद साधण्यासाठी मी उभा आहे असं सांगून महास्वामींनी संवादाला प्रारंभ केला. प्रतिपक्षावर टीका नाही, सकारात्मक सुरात ते परिवर्तन का करायचं, मी राजकारणात का आलो असं सांगत राहिले. ते म्हणाले, खरं तर मी उभा राहिलेलो नाही, तुम्हीच उभे राहिलेला आहात. निवडून आल्यानंतर तुम्हीच खासदार झालेले असाल असं सांगून डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामींनी मतदारांना साद घातली.
सुरक्षित राहण्यासाठी आता सध्याची काळाची गरज म्हणजे नरेंद्र मोदीच प्रधानमंत्री असावेत, हे जनमानसातली भावना आहे. जनमानसातली भावना संपूर्ण देश म्हणतो, काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत जे आपण राहणारे, जे बहुसंख्य आम्ही आहोत, सगळे लोक म्हणतात की सुरक्षित करण्यासाठी, देश सुरक्षित ठेवण्यासाठी आणि देशात शांती नांदण्यासाठी, देशात एकोपता आणण्यासाठी सर्वे जनाः सुखिनः सन्तु, सगळेजण आम्ही सुखीने राहावं, सगळे एकामेकाशी अत्यंत गुणागोविंदाने राहावं, यासाठी फक्त आणि फक्त प्रधानमंत्री जर हवा असेल तर ते नरेंद्र मोदीच असावेत असे सगळ्यांचं स्पष्ट मत आहे. म्हणून त्यांचा हात बळकट करण्यासाठी, नरेंद्र मोदींचा हात बळकट करण्यासाठी आपण सगळेजण येणारा जो एप्रिल अठरा तारीख आहे त्या अठरा तारखेला भाजपाचं जो चिन्ह आहे कमळ चिन्ह, त्या कमळ चिन्हावर बटन दाबा.
उत्तर सोलापूर तालुक्यात दिवसभर कारंबा, अकोलेकाटी, बीबीदारफळ, रानमसले, पडसाळी, कळमण, कौठाळी, वडाळा, नान्नज अशा विविध गावांमध्ये प्रचार दौरा राबवण्यात आला.
जाहीरनाम्यात होत. आणि ज्यावेळेस निवडून आले त्यावेळेस म्हणले की आमची जरा टायपिंग मिस्टेक आहे. इतका सोयीचा अर्थ काढायला हे चतुर लोक आहेत. ती जी मंगळवेढ्याची मोटर अजूनही मला कुठं दुसरी दुसरी मोटर कुठं दिसली, पण माननीय पंतप्रधानांनी जे योजना केल्या त्यातलं माझा अंदाज आहे त्यातलं जवळपास साठ सत्तर टक्क्यापेक्षाही जास्त जनता ही लाभार्थी आहे ना.
आज मला सांगा, कोणाला तरी इथलं कर्ज माफ झालेलं जे लाभार्थी ह्याच्यात असतात त्याला, जे पंतप्रधान शेतकरी सन्मान योजना जे सहा हजार रुपये दर वर्षाला देणार आहेत त्याच्यात काही शेतकरी मिळायला लागलेले आहेत. ज्याला गॅस नाही त्याला गॅस मिळायला लागलेला आहे. ज्याला घर नाही त्या ह्याच्यात कुणाला घर नाही त्याला घर मिळायला लागलेलं आहे. सर्वात महत्वाचं, जवळपास या गावातील साठ ते सत्तर टक्के कुटुंब असे होऊ शकते ही आयुष्यमान भारत योजना.
नुसतं तेच केलं नाही तर एवढ्या मोठ्या महासत्तेला जगामध्ये महासत्ता देशाला बनवत बनवत असताना सुद्धा देशाचा पंतप्रधान एवढा साधा आहे की स्वच्छ भारतचा अभियान चालू केला आणि स्वतः स्वतः सुद्धा आपल्या हातामध्ये झाडू घेऊन या ठिकाणी प्रेरणा या सबंध देशातल्या नागरिकांना दिली आणि स्वच्छ भारत देश करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा त्यांनी या ठिकाणी प्रयत्न केला. सोलापूरच्या लोकसभेला किंवा विधानसभेला या भागामध्ये आता आपण सगळ्यांनी मांडलं की आपल्या सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न होता शिरापूर उपसा सिंचन योजना. दीपक मेंबरनी त्याच्यावर सांगितलं की युतीच्या सरकारमध्ये अगोदर या ठिकाणी त्या कामाला सुरुवात झाली. आपले खंदारे साहेब आज पुण्याला त्यांना निरोप दिला होता, पण त्यांच्या कामानिमित्त ते आले नाही.